नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमुळे आता ठरलं तर मग या मालिकेला प्रेक्षक प्रचंड वाईटरित्या सुनावत दिसत आहे. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये जानकी ही आता ऋषिकेशची निर्दोष सुटका करताना दिसणार आहे. म्हणजेच मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये जानकी ही थेट कोर्टामध्ये नानांनाच घेऊन पोहोचली आहे. नानांचा खून ऋषिकेशने केला असा आरोप ऋषिकेशवर असतो. मात्र आता नानाच जिवंत असल्याने ऋषिकेश हा निर्दोष सुटणार आहे. जानकीने नानांना कोर्टात सादर करून ऋषिकेशच्या केसचा अवघ्या आठवड्याभरातच निकाल लावला आहे आणि यामुळेच प्रेक्षक जानकीचं कौतुक करत आहेत, तर सायली अर्जुनवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. यामागचं कारण म्हणजे सायली अर्जुन हे मागच्या एक वर्षापासून कोर्टात केस लढत आहेत, मात्र त्यांच्या केसचा अजूनही निर्णय लागलेला नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक कमेंट करत म्हणतायत की जानकी, तू एकदा ठरलं तर मग मध्ये जा आणि त्यांची पण केस संपव एका आठवड्यामध्येच. ठरलं तर मग मध्ये एक वर्ष व्हायला आलंय, अजून पण ते पुरावे शोधत आहेत. या जानकीचं काम भारी आहे, 1-2 आठवड्यामध्येच काय तो सोक्षमोक्ष लावून टाकते. नाहीतर ही सायली अर्जुन वर्षभर एक एक सत्य उघडकीस करायला लावत आहेत. ठरलं तर मग आता खरोखरच कंटाळवाणी वाटायला लागली आहे. यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता जानकीचं कौतुक करतायत तर सायली अर्जुनला सुनावताना दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हो, ठरलं तर मग ही मालिका खरोखरच खूप ताणली जात आहे का, ते आम्हाला कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे ठरलं तर मग आणि दुसरी मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, या दोन्ही मालिकांपैकी तुमची आवडीची मालिका कुठली आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.